आपण प्रत्येकजण आयुष्यामध्ये वेगवेगळ्या स्वप्नांच्या पाठी धावत असतो. वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती ही स्वप्न वेगवेगळी असतात, पण तरीसुद्धा प्रत्येकजण आपापल्या परीने आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो. पण ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी पॉझिटिव्ह विचारांची खूप गरज असते. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्याची, नेहमी पॉझिटिव्ह विचार करण्याची आणि जे हवं आहे ते मॅनिफेस्ट करण्याची. तर मॅनिफेस्ट करणं म्हणजे काय, तर आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा, स्वप्न पूर्ण करण्यासाठीची शक्ती, म्हणजे इच्छाशक्ती. म्हणजे जी काही आपली स्वप्न असतात ना, ते ती पूर्ण करण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न केले, मनापासून जर ती गोष्ट आपल्याला हवी असेल तर ही जी युनिवर्स आहे ना, ती सुद्धा आपल्याला ती गोष्ट मिळवण्यासाठी मदत करते. म्हणजे तुम्ही शाहरुख खानचा तो डायलॉग तर ऐकलाच असेल ना, ओम शांती ओममधला, कहते हैं अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लगी जाती है. तर हा झाला पिक्चरमधला डायलॉग, पण हे खरे आहे. म्हणजे याच्यावरती भरपूर संशोधन वगैरे झालेलं आहे की जे आपण मनापासून आपली इच्छा आकांक्षा असतात त्याचा पाठपुरावा केला ना, तर ती स्वप्न पूर्ण होतातच. तर या विषयावर तर आपण बोलूयातच, पण त्याआधी जरा गॅलरीचा टूर घेऊयात, कारण की मी काही नवीन झाडं आणलेत नर्सरीमधून आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं की मी चिवत्यांसाठी एक असं पिण्याच्या पाण्यासाठी टब वगैरे आणला, तर इथं ठेवला आहे. आणि अशा प्रचंड उन्हामध्ये आपल्या गॅलरीतील ही हिरवाई कसं मन प्रसन्न करते ना, तर म्हणून म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवूयात. आता इथं टब तर भरून ठेवला आहे, पण चिमण्या मात्र इथं अजून आल्या नाही आहेत. आता नेहमी जे व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच आहे, हा व्हिडिओ आहे तो पावसाळ्यातल्या. पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या चिमण्या येत होत्या आणि जेव्हा मी ही गार्डन बनवली ना त्याच्या आधी त्या येत नव्हत्या, पण जेव्हा गार्डन बनवली आणि असं घरटं वगैरे त्यांना खाण्यासाठी ठेवलं ना, तेव्हा ते यायला लागल्या. तशाच त्या पाणी पिण्यासाठी सुद्धा नक्की येतील. तर मला नेहमी असं वाटायचं की आपली एक छानशी अशी बाल्कनी असावी, त्याच्यामध्ये छान असं गार्डन बनवावं आणि आपल्या छोट्याशा घरट्यामध्ये या पक्ष्यांसाठी सुद्धा छोटंसं घरटं बनवावं. म्हणजे झाडांची, फुलांची, निसर्गाची तशी मला पहिल्यापासूनच आवड होती. पण जेव्हा आम्ही नवीन नवीन इकडं राहायला आलो ना, तर तो एक वन आर के होता आणि इतकी अंधारी खोली होती ना ती, म्हणजे आम्ही भाड्याने राहत होतो, खूपच अंधार असायचा, म्हणजे अजिबात सूर्यप्रकाश तिथे यायचा नाही. तेव्हा मला खूपदा असं वाटायचं मनात की आपल्या घरामध्ये भरपूर सूर्यप्रकाश यायला पाहिजे, हवा खेळती असायला पाहिजे. तर अशी ही आपली बेसिक छोटी छोटी स्वप्न असतात, पण मनापासून प्रयत्न केला, त्याला कष्टाची जोड दिली की ही स्वप्न पूर्ण होतात. तर आता स्वप्न बघणं म्हणजे इतरांचं बघून नव्हे की इतरांच्याकडे जे आहे ते मला हवं असं नव्हे, तर आपली स्वतःची ती स्वप्न असायला पाहिजे. स्वतःविषयी, स्वतःच्या करिअरविषयी, स्वतःच्या आयुष्याविषयी आपल्या ज्या काही कल्पना असतात किंवा एकूणच आपण आपल्या आयुष्याचं चित्र निर्माण केलं असलेलं असतं ना, तर त्यासाठी मनापासून प्रयत्न करणं. तुम्ही हे पुस्तक वाचलंय का, Power of Your Subconscious Mind? खूप सुंदर पुस्तक आहे, त्याचा मराठीमध्ये सुद्धा अनुवाद आहे. तर आपल्या मनाची एवढी शक्ती असते ना की आपल्या मनाच्या शक्तीने आपण हवे ते साध्य करू शकतो. तर आपलं मन ना दोन तऱ्हेने विचार करतं, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. तर ज्या गोष्टीकडे आपलं मन जास्त ओढलं जातं ना, तर त्याच गोष्टी आपल्याला मिळतात. जसं की तुम्ही पॉझिटिव्ह आनंदी राहील विचार केलात तर तुम्हाला तेच मिळेल.
तर तर त्याबद्दल ना मी सद्गुरूंचा एक व्हिडिओ बघितलेला, तर त्यात ते सांगत होते की दोन लहान मुलांचं उदाहरण दिलेलं. म्हणजे बघा, एखादं हसरं बाळ असतं ना, तर त्याला सगळेजण घेत असतात, त्याला काय हे देऊ का ते देऊ का असं विचारत असतात. पण जे रडवं बाळ असतं ना, ते सारखं रडत असतं, तरी आपण त्याला देऊ करतो, हे देऊ का ते देऊ का, पण ते काहीच घ्यायला तयार नसतं, नुसतं रडत असतं. मग शेवटी आपण कंटाळून काय करतो की राहू देत, हे काय रडतच आहे म्हणून काय त्याच्यावर लक्ष देत नाही. तर हे जसं आपल्याला वाटतं ना, तसंच युनिव्हर्सला सुद्धा वाटतं. त्यामुळे जसं तुम्ही पॉझिटिव्ह विचार कराल ना, तर तसेच पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. म्हणजे कधी कधी काय होतं बघा, आपल्या मनात काहीतरी विचार चालू असतो आणि नेमका त्याच वेळेला त्याबद्दलचाच व्हिडिओ आपल्यासमोर येतो. आपण म्हणतो की अरे माझ्या मनात हेच विचार चालू होते, नेमका हाच व्हिडिओ कसं काय आपल्यासमोर आला. तर असंच काहीतरी असतं. म्हणूनच नेहमी स्वतःविषयी आणि इतरांविषयी सुद्धा नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचे. तर आता तुमच्याशी बोलता बोलता हे जे काही मी स्वीटकॉर्नचं स्नॅक टाईप बनवलंय ना, तर आता मला जायचं आहे नर्सरीमध्ये आणि यायला भरपूर वेळ होणार आहे. त्यामुळे म्हटलं संध्याकाळच्या वेळेला छोट्या भुकेसाठी हे स्नॅक एकदम मस्त आहे. चहा खारीपेक्षा तर हे खूप हेल्दी ऑप्शन आहे. आणि आता मी आलेली आहे नर्सरीमध्ये, तर तिथं नर्सरीच्या गेटवरच ना इतकं सुंदर अशी फुलं बहरलेली होती आणि आता उन्हाळ्यामध्ये सगळीकडे हीच फुलं दिसतात. आणि आतमध्ये सुद्धा बघा एक नवीनच झाड मला बघायला मिळालं, मल्टीव्हिटॅमिनचं झाड. हे जरा पहिल्यांदाच मी झाड बघितलं, म्हणून मी त्या नर्सरीच्या ओनरला विचारलं, तर तिने सांगितलं की याची मुठभर पानं रोज खायची, म्हणजे त्याने शुगर लेवलसुद्धा डाऊन होते असे ती म्हणाली. बाकीची सुद्धा भरपूर आयुर्वेदिक झाडं होती, म्हणजे अश्वगंधाचं वगैरे सुद्धा होतं, तर जी जनरली आपल्याला बघायला मिळत नाहीत ना बाहेर, तर ती इथं खूप सारी झाडं होती. खरं तर ना मला इतकी सारी झाडं घ्यावीशी वाटतात ना, पण आहे ती बाल्कनी आता मला एवढी छोटी पडते आहे ना, कारण तिथंच माझे दोन सिलेंडर आहे, तिथंच माझी वॉशिंग मशीनसुद्धा आहे, तिथंच मी ड्राय बाल्कनी आहे, त्यामुळे कपडेसुद्धा तिथंच सुकत टाकलेले असतात. त्यामुळे इतकी गर्दी होऊन जाते ना, असं वाटतं फक्त झाडं लावण्यासाठी अशी एक मोठी गॅलरी असावी. बघा असं आपलं मन असतं, आपल्याला अजून अजून काहीतरी हवं असतं. आता ही जी माझी आत्ताची बाल्कनी आहे ना, ती सुद्धा कुणाचं तरी स्वप्न असू शकते. पण आत्ता मला ना फुलांची झाडं घ्यायची आहेत, कारण की अशी उन्हाळ्यामध्ये ना अशी रंगबिरंगी फुलं छान वाटतात. जे दोन तीन हँगिंग प्लांटर आहेत ना, तर ते रिकामे आहेत, तर त्याच्यामध्ये मला लावायचे आहेत. आणि हँगिंगमध्ये लावण्यासाठी इथं जास्ती फुलझाडं नव्हती, पिटुनिया वगैरे होती, पण ती सुद्धा अशी छोट्याशा पॅकेटमध्ये नव्हती, तर मोठ्या कुंड्यांमध्ये होती. आणि मला आता अजून कुंड्या घ्यायच्या नव्हत्या. आणि आधीच बाल्कनीमध्ये खूप सारी गर्दी झाली आहे झाडांची, आत्ता काही वाटत नाही, पण पावसाळ्यामध्ये ना खूप अडचण होऊन जाते. खरं तर मला अजून एक अरेका पाम हवं आहे, की माझी ही खूप फेवरेट झाड आहे अरेका पाम, माझ्याकडे नेहमी असायचं, पण ह्या वेळेला ते सुकून गेलंय. अरेका पामचं फक्त एक झाड जरी घरामध्ये असलं ना, तरी ते आपल्या घराला खूप सुंदर असा फ्रेश लुक देतं. आणि इथं आलं ना की मन भरत नाही, हे घेऊ का ते घेऊ, किती साऱ्या गोष्टी घरी घेऊन जाव्याशा वाटतात. आणि कुठे एक दीड तास निघून जातो ना इथं आल्यानंतर ते कळत सुद्धा नाही. ही नवीनच फुलझाडं मला तिथं दिसली. आणि मला चाफ्याचं सुद्धा एक झाड घ्यायचं आहे. बघा कधी खूप बोर होत असलं ना की सरळ एखाद्या नर्सरीमधनं फेरफटका मारून यायचं, आपोआपच तुम्हाला फ्रेश वाटेल. तर हे बघा इथं हे जे चाफ्याचं झाड आहे ना, तर असं झाड मला हवं आहे.
पण यालासुद्धा भरपूर जागा लागते. हे बोगनवेलियासुद्धा घ्यावंसं वाटतंय, पण ठेवायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. तर अशी ही सगळी सुंदर सुंदर फुलं बघून आहे ना खरोखर मला स्वतःलाच एवढं फ्रेश फील झालं ना. आणि शेवटी मला जी दोन झाडं हवी होती फुलांची तर ती मला मिळाली. थोडीशी नवीन मला घ्यायची होती, म्हणजे आत्तापर्यंत मी ही लावली नव्हती, तर ती मला मिळाली तर ती आता मी घेतली आहेत. आणि नर्सरीमध्ये गेले ना की मी यायलाच मागत नाही, मला चल चल आता घरी बस झालं असं हे म्हणत राहतात. शेवटी फायनल ही दोन झाडं घेऊन मी निघाले. आणि घरी आणल्यानंतर सुद्धा ना लगेच लगेच ती दुसऱ्या कुंडीमध्ये लावायला घ्यायची नाहीत, थोडंसं त्यांना आपल्या घरामध्ये रुळू द्यायचं, कारण आत्तापर्यंत ती दुसऱ्या ठिकाणी असतात ना, लगेच लगेच जर काढून त्यांना जर दुसऱ्या ठिकाणी लावलं ना तर ती मुरजतात. म्हणून थोडंसं त्यांना आपल्या घरी एक्लमाटाईज होऊन द्यायचं आणि एक दोन तीन दिवसानंतर मग लावायची. तिथली गेटवरची जी बोगनवेलीची फुलं होती ना ती बघून मला राहवलंच नाही, तिथल्या पाच सहा फांद्या मी तोडून घेतल्या. म्हटलं चला फ्लॉवर पॉटमध्ये ठेवून बघूयात किती दिवस टिकतायत. अगदी नाही टिकली तरी त्या दिवशी तरी खूप सुंदर वाटेल म्हणून मी ही घेतली, त्या लोकांना विचारून घेतली आणि आल्यानंतर लगेचच मी ती या फ्लॉवर पॉटमध्ये ठेवते. म्हणजे ही जी सूर्यफुलं दिसतात ना या वेसमध्ये, तर ती आर्टिफिशियल आहेत पण ती अगदी ओरिजिनल असल्यासारखीच वाटतात. तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं मी आणि त्याच्यामध्ये ही सगळी किती सुंदर दिसतात ना वेगवेगळ्या प्रकारची ना, लुकच चेंज झाला एकदम. आणि ही पुढचे दोन दिवससुद्धा एकदम फ्रेश अशी होती ही फुलं. घर डेकोरेट करण्यासाठी फार कुठल्या महागड्या गोष्टींची गरज नसते, अशा छोट्या छोट्या गोष्टींसुद्धा आपल्या घरामध्ये बघा किती चार छान लागतात. तर आपल्या काही मैत्रिणींना होम टूर करा म्हणून कमेंट केलेली, पण आता मी खूप वेळा तरी म्हणजे प्रत्येक ब्लॉगमधून हे माझं घर तुम्हाला दिसतच असतं. आणि हा आमचा वन बी एच के आहे आणि ह्याच्यामध्ये काही इंटेरियर वगैरे काही फारसं केलेलं नाही. जे काही दिसतंय ना ते मी माझ्या मनाने मला आवडेल तसं फर्निचर घेतलेलं आहे, त्यामुळं अजून काही याच्यामध्ये दाखवायचं असं मला वाटतं तरी सुद्धा तुम्हाला जर आवडत असेल, तुम्ही बोललात तर मी नक्की होम टूर देईन. तर हे बघा दोन दिवसानंतर सुद्धा ही फुलं अशी छान फ्रेश होती, पांढरी होती ती जास्ती फ्रेश होती आणि पिंक होती ना ती थोडीशी मुरजलेली. तर आता बराच वेळ झालेला, उशीर झालेला, त्याच्यामुळे म्हटलं पटकन पिठलं भाकरी बनवूयात. तर आपली एक मैत्रीण तिनं सांगितलेलं की रेसिपी पण सांगत जा म्हणून, तर म्हटलं चला ही पिठल्याची रेसिपी शेअर करूयात. तर पिठलं बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही काही जण मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून त्याच्यामध्ये टाकतात, पण आता खूपच उशीर झालेला, म्हटलं चला डायरेक्ट टाकलं हे लसूण वगैरे ठेचून आणि मिरचीला एक कट देऊन असं टाकलं आणि त्याच्यावरती उभा चिरलेला कांदा परतायचा आहे. नंतर हिंग, हळद, मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून उकळी काढायची आहे त्याला. आणि त्याच्यानंतर एका बाजूला मी थोड्याशा पाण्यामध्ये जे बेसनचं पीठ होतं ना तर ते पातळ करून घेतलेलं, कारण डायरेक्ट जर आपण टाकायला गेलो ना तर कधी कधी गुठळ्या होतात, म्हणून मग मी ही आयडिया वापरते. तर जे बेसन आपण पातळ करून घेतलं ना तर तेच डायरेक्ट नाही टाकायचं, तर आधी थोडंसं पाणी टाकून त्याला उकळी काढायची आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये मग ते जे बेसन आपण मिक्स करून घेतले ना तर ते टाकायचं, म्हणजे मग अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता हे मी ज्या प्रकारे दाखवते ना त्या प्रकारे डायरेक्ट जर आपण बेसन असलेलंच पाणी त्याच्यामध्ये टाकलं ना तर गुठळ्या होतात. वरून कोथिंबीर टाकायची खूप सारी आणि असं आपलं झटपट पिठलं भात भाकरी असा मस्त महाराष्ट्रीयन मेनू तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.